गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्ट चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपती बाप्पाची पूजा करतो, श्री गणेश त्याचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश देखील मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे मानले जाते. तर ही चतुर्थी नक्की कधी आहे, तसेच याचा शुभ मुहूर्त काय आहे, या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल व आपल्या आयुष्यामध्ये संकटे हे येणार नाही, मुलांचे आजारपण देखील दूर होईल व आपली घराची, मुलांची, पतीची सर्वांचीच प्रगती होईल. अगदी ज्यांना प्रत्येक संकष्टी चतुर्थीला उपवास व्रत करणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तरी पण त्यांना पूर्ण सर्व संकष्टी चतुर्थीचे फळ मिळते असे म्हणतात. मग या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होईल. तर ही तिथी 25 जूनला रात्री 11:10 संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत 25 जून रोजीच पाळण्यात येणार आहे. 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्यांनी रात्री 10:30 नंतरच चंद्राला अर्घ्य द्यावे. अंगारकीच्या रात्री साधारण 10:30 नंतर चंद्रोदय होईल. चंद्र अर्घ्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळाला आहे. मग आता या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या तसेच कोणते उपाय करायचे? आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते, त्यामुळे शक्यतो तरी ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करावी. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. मग गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः याचे पठण करायचे आहे किंवा तुम्ही अगदी मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि तेव्हा गणपती बाप्पाला अभिषेक करू शकता. गणपती बाप्पाला जेव्हा अभिषेक करत असतो ते जे काही पाणी आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना आवर्जून द्या की ज्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये नक्कीच प्रगती होईल.
पहिले जे पाणी आहे ते तुम्ही झाडाला टाकू शकता आणि नंतर अभिषेक करताना जे काही पाणी आहे किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक घालणार असाल तर ते मुलांना तुम्ही ग्रहण करायला द्या. यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये नक्कीच प्रगती होईल. आता गणपती बाप्पाला विद्येचा देवता देखील म्हटले आहे. त्यामुळे ज्या मुलांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतील, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर अशा मुलांनीच गणपती बाप्पाला अभिषेक हा करावा. आता आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आपण लाल आसनावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि नंतर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही ठेवायची आहे. आता गणपती बाप्पाला तुम्ही अष्टगंध लावायचा आहे, तसेच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पाला आपण दुर्वा देखील अर्पण करावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाचं आवडतीचं फूल जास्वंदीचं फूल देखील बाप्पाला अर्पण करावं. आता प्रसादामध्ये आपल्याला या दिवशी मोदक हे जरूर बनवायचे आहे. आता गणपती बाप्पाची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण गणपती अथर्वशीषचं पठण हे जरूर करावं. यामुळे मुलांना कोणत्याही कामामध्ये क्षेत्रामध्ये अडथळे येत नाही. तसेच तुम्ही देखील ganpatiatharvshish या दिवशी पठण करू शकता किंवा पठण करण्यासाठी खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच ganpatistotra देखील या दिवशी जरूर म्हणावे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुम्ही दुर्वाची जोडी घ्यायची आहे, मग 21 दुर्वाची जोडी तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पांनी जेव्हा अनलासूर राक्षसाला गिळले होते, हे गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगांची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव, ऋषी, मुनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषी मुनींनी प्रत्येक 21 दुर्वाची जोडी अशी दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वांचे अत्यंत महत्त्व आहे. तेव्हा गजानन म्हटले की ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दाह शमला, या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नाहीशी होतील, व्यक्तीला बुद्धी सिद्धी प्राप्त होईल, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना मी नक्कीच पूर्ण करेल व त्याच्यावरती कोणतंही संकट येणार नाही. त्यामुळे आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला 21 दुर्वाची जोडी जरूर अर्पण करावी. आता आपल्याला या दुर्वाच्या जोडीचाच उपाय करायचा आहे. तुमच्या इथे जिथे जवळ बाप्पाचं मंदिर असेल तिथे तुम्ही जायचं आहे. तिथे आपल्याला गणपती बाप्पाजवळ 21 दुर्वाची जोडी ही अर्पण करायची आहे. त्यानंतर ती जोडी आपल्याला अर्धा तास तिथेच ठेवायची आहे.
बाप्पाजवळ ठेवल्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये बसून राहा किंवा कुठे साईडला गेला तरी पण चालेल. नंतर आपल्याला आपण जो काही दुर्वा अर्पण केला होता तो दुर्वा आपल्याला परत घ्यायचा आहे. आता या दिवशी मंदिरामध्ये खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि जर आपण जी दुर्वाची जोडी अर्पण केली होती ती दुर्वाची जोडी जर आपल्याला मिळाली नाही तर तिथून तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण केलेली कोणती पण दुर्वाची जोडी ही घेऊ शकता. आता ही दुर्वाची जोडी आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी आणताना आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार येता कामा नये. आपल्या मनामध्ये सकारात्मकता आणि पवित्रता पाहिजे. आता ही दुर्वाची जोडी घरी आणल्यानंतर आपण आपल्या मुख्य जो काही दरवाजा आहे त्या दरवाजामध्ये ही जोडी ठेवायची आहे. 2-3 मिनिटे आपण ती दुर्वाची जोडी आपल्याला मुख्य दरवाजामध्येच ठेवायची आहे. आपण जेव्हा हे सर्व काही करत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आता हे सर्व केल्यानंतर आपण जी काही जोडी आणलेली आहे ती दुर्वाची जोडी आपल्याला आपल्या कपाटामध्ये ठेवायची आहे. तुम्ही जिथे पण पैसे ठेवता तिथे आपल्याला ही जोडी ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा राहील. माता लक्ष्मी कधीही आपल्या घरातून जाणार नाही व जे काही पैशांचे मार्ग आहे ते नक्कीच मोकळे होतील. आपल्याकडे आलेला पैसा हा स्थिर राहील. आपल्यावरती येणारी सर्व संकटे नक्कीच दूर होतील. आपल्याला हा उपाय फक्त अंगारकी चतुर्थीलाच करता येणार आहे, त्यामुळे अत्यंत दुर्मिळ असा योग आहे. तुम्ही याच दिवशी ही जोडी जरूर घरी आणावी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः जरूर लिहा. धन्यवाद.